परत एकदा vidarbha kitchenमध्ये स्वागत आहे तुमचे. आता प्रत्येक घरामध्ये प्रश्न असतो तो भाजीचा आणि आता पावसाळ्यामध्ये तर जास्तच प्रश्न पडतो, कारण मार्केटमध्ये जरी गेला आपण तरी त्याच त्याच भाज्या असतात आणि त्यातल्या त्यात बऱ्याच पालेभाज्या आता पावसाळ्याच्या खात नाही, कारण भरपूर अशा कीळ असते आणि खराब पण मिळतात. त्याच्यामुळे मग भाजीला काय करायचं काय नाही हाच प्रश्न असतो. तर चला मग आज रेसिपीला सुरुवात करू. तर आज आपण बनवणार आहोत छान चण्याची भाजी, रस्सा भाजी. तर यासाठी मी काबुली चणे घेतलेले आहे, एक वाटी रात्रभर भिजत घातलेले आहे. त्यामध्ये थोडं मीठ घातलेलं आहे आणि आता यामध्ये थोडी हळद घेणार आहे आणि कुकरला आपण याच्या 5 ते 6 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे, म्हणजे चणे छान शिजल्या जातील. चणे चांगले शिजले की मग ते खायला पण बरी वाटते आणि अर्धवट शिजले की मग ती भाजी छान होत नाही. इथे वाटण्यासाठी घेतलेले आहे 2 कांदे, कोथिंबीर, एक हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण आणि अद्रक. यामध्ये आपण थोडं जिरं पण घेऊया आणि याचं थोडं जाडसरच वाटण करायचं आहे, एकदम बारीक नाही. अशा पद्धतीने थोडं जाडसर केलेलं आहे. आता चणे पण आपले छान असे शिजलेले आहे, बघू शकता. त्यानंतर इथे कढईमध्ये 2 चम्मच तेल घेऊया आणि ही भाजी आपल्याला ग्रेव्हीची करायची म्हणजे रस्सा भाजीच करायची आहे, त्याच्यामुळे मग यासोबत भात पण छान होतो. तर इथे मी तेजपान घेतलेला आहे, दगडफूल आणि एक कलमी, त्यानंतर थोडी मोहरी घातलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला हे वाटण घालायचं. आता हे वाटण तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण थोडं जाडसरच वाटल्यामुळे त्याची चव छान येते, लसणाची वगैरे दाताखाली लसूण छान वाटतो खायला, त्याच्यामुळे जास्त बारीक करायचं नाही. आणि आपल्याला मस्त 2 ते 3 मिनटं तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आता बघू शकता आपलं छान परतून झालेलं आहे. तुम्ही काळे चणे जरी घेतले पण त्याची पण छान होते भाजी. आता हे काबुली चणे कसं प्रत्येक मुलांना हे चणे जास्त आवडतात, त्याच्यामुळे या चण्याची भाजी मुलं पण खातील आणि मोठ्यांना पण होईल. इथे नंतर अर्धा चम्मच धने पावडर, थोडं हळद, तिखट आणि 1 चम्मच इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी. भाजी थोडी ही तिखटच छान वाटते. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ, मीठ कमीच घ्यायचं कारण आपण चणे शिजवताना त्याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं. आता हे छान परतून घेऊ. त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो मी चिरूनच घेतलेला आहे, टोमॅटोची पेस्ट करायची नाही, नाहीतर मग ग्रेव्ही जास्त घट्ट होते. आता टोमॅटो तेलामध्ये छान परतून झाला की यामध्ये आपल्याला आता चणे ॲड करायचे आहे.
तर अशा पद्धतीने जर भाजी केली तर भाजीचा पण प्रश्न मिटतो आणि खायला पण छान होते ही भाजी. गरम गरम चण्याची भाजी आणि भात खूप छान लागतो खायला आणि मुलांच्या टिफिनसाठी पण छान होते. आता यामध्ये आपण सर्व चणे ॲड करून घेऊ. तर चणे कुकरमध्ये शिजवल्यामुळे आता जास्त याला शिजवायचं नाही. यामध्ये आता पाहिजे तेवढं पाणी घ्यायचं. आता बऱ्याच जणांना सुकी आवडते किंवा कोणाला रश्श्याची आवडते, तर त्या पद्धतीनुसार आपण पाणी टाकून घेऊ याच्यामध्ये. त्यानंतर यामध्ये मी थोडा चना मसाला ॲड केलेला आहे. आणि आता आपल्याला ही भाजी कमीत कमी 5 मिनटं शिजू द्यायची आहे मीडियम फ्लेमवर. तर बघू शकता आपली भाजी तयार आहे. छान अशी भाजीला तर्री आलेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालूया. बघू शकता मस्त अशी चण्याची भाजी आणि भाजीचा पण प्रश्न मिटतो. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर नक्कीच करून बघा. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.